Mahashivratri निमित्त पानेट गावातील स्वयंभू महादेवाच्या पिंडीचे दर्शन भाविकांना मिळावे यासाठी ग्रामस्थांनी 100 फूट खोल उत्खनन केले. अथक प्रयत्नानंतर महादेवाची पिंड उघडण्यात यश आले असून या भक्तिमय सोहळ्यासाठी हजारो भाविक भक्त येथे गर्दी करीत आहेत. Mahashivratri निमित्त पूर्णा नदीच्या पायथ्याशी असलेल्या श्री मारुती व ब्रह्मचारी महाराज संस्थान यांच्या वतीने भव्य शिवकार्य सुरू करण्यात आले आहे. पानेट गावाजवळील स्वयंभू महादेवाच्या पिंडीचे दर्शन घडावे यासाठी ग्रामस्थांनी एकजुटीने अथक प्रयत्न केले. दरवर्षीप्रमाणे यंदाही ग्रामस्थांनी 100 फूट खोल उत्खनन करून स्वयंभू महादेवाच्या पिंडीचे दर्शन भाविकांसाठी खुले केले आहे. श्रद्धा आणि भक्तीने प्रेरित होऊन संपूर्ण गावाने एकत्र येऊन हे कार्य पूर्ण केले. इतिहास सांगतो की ब्रह्मचारी महाराजांना येथे स्वयंभू महादेवाचे साक्षात्कार झाले होते. तसेच गजानन महाराज, नरसिंग महाराज आणि ब्रह्मचारी महाराज यांचेही येथे आगमन होत असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाशीही या ठिकाणचा संबंध असल्याचे मानले जाते. Mahashivratri च्या दिवशी येथे जलाभिषेक, रुद्राभिषेक आणि भजन कीर्तनासह विविध धार्मिक विधी पार पडतात. हजारो भाविकांनी महादेवाच्या दर्शनासाठी येथे गर्दी केली असून या पवित्र स्थळी भक्तिरसात न्हावून निघत आहेत. ग्रामस्थांच्या अथक परिश्रमामुळे आता स्वयंभू महादेवाची पिंड सर्वांसाठी खुली करण्यात आली असून हा भक्तिभावाचा जागृत चमत्कार महाराष्ट्रभर प्रेरणादायी ठरत आहे.
नमस्कार, मी मनीष सुभाषराव मोडक, विश्वस्त, श्री मारुती ब्रह्मचारी महाराज तीर्थक्षेत्र पानेट. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपल्या इथे भव्य यात्रा महोत्सव आणि संगीतमय भागवत कथेचं आयोजन आहे. 18 तारीखला पिलकवाडी येथे नगर प्रदक्षिणा करून पालखी इथे येईल आणि तेव्हापासून 18 ते 27पर्यंत सप्त्याचं नियोजन आहे. त्याच्यात सकाळी काकडा आरती, त्याच्यानंतर अभिषेक आणि 10 ते 1:30पर्यंत संगीतमय भागवत कथा राहील आणि 3 ते 5 हरिकीर्तन आणि 5 ते 6 हरिपाठ अशा प्रकारे दैनंदिन कार्यक्रम आपल्या इथे राहतील. आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी अशी की यावर्षी आपले भुयार पूर्णपणे निघालेला आहे, नदीची पातळी कमी असल्यामुळे, आणि सर्वांना दर्शनाला यावर्षी लाभ घेता येईल. आपल्या इथं तीर्थदेव आणि संत असे एका रेषेत असलेले काशी विश्वेश्वर, प्रति काशी विश्वेश्वर म्हणून आपलं तीर्थक्षेत्र पानेटला ओळख आहे आणि आपल्याला सर्वांना दर्शनाला लाभ घेता येईल.